हृदयरोग तज्ञ डॉक्टर सुरेश सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखालील सूर्यवंशी हार्ट केअर क्लिनिक कॉम्प्लेक्स दोन हजार सतरा सालापासून नाशिककरांच्या सेवेत कार्यरत आहे. टिळकवाडीतील रामायण महापौर निवास शेजारी सुरू झालेल्या या क्लिनिकनं अल्पावधीतच आपल्या गुणवत्तापूर्ण सेवेमुळे विश्वासार्हता निर्माण केली. वोकार्ड हॉस्पिटल नाशिकमध्ये सहा वर्ष हृदयरोग तज्ज्ञ म्हणून सेवा दिल्यानंतर डॉक्टर सूर्यवंशी सध्या सह्याद्री आणि पायोनियरसह शहरातील विविध नामवंत रुग्णालयातून हृदयविकाराच्या रुग्णांची सेवा करतायत. त्यांनी आत्ता आपलं सूर्यवंशी हार्ट केअर क्लिनिक कॉम्प्लेक्स टिळकवाडीतून स्थलांतरित करत तिडके कॉलनी, चांडक सर्कलजवळील निलेश ड्रायफ्रूटच्या शेजारी दी आयडेंटिटी कॉम्प्लेक्सच्या तिसऱ्या मजल्यावर ऑफिस क्रमांक तीनशे सहामध्ये नुकतंच नव्यानं सुरू केलेलं आहे. या नवीन क्लिनिकमध्ये रुग्णांसाठी E C G, two D echo, treadmill test, A B P M, Holter, X-ray, सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या आणि हेल्थ चेकअपच्या सुविधा उपलब्ध आहेत. हे क्लिनिक आता अत्याधुनिक वैद्यकीय सुविधांचं एक आदर्श केंद्र बनलं आहे. अक्षय तृतीयेपासून सुरू झालेल्या या अद्ययावत क्लिनिकमध्ये angiography, angioplasty, bypass surgery, valve surgery, balloon surgery आणि डीव्हायएस विषयी माहिती देण्यासाठी डॉक्टर सूर्यवंशी स्वतः रुग्णांसोबत उपस्थित असतात. केवळ औषधोपचार नव्हे, तर योग, आहार, विहार, विचार आणि जीवनशैलीतील सकारात्मक बदल घडवून हसत खेळत उपचार करण्यावर त्यांचा भर असतो. उत्तर महाराष्ट्रातील इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर सुरेश सूर्यवंशी यांच्याकडे राज्यभरातून रुग्ण मार्गदर्शन आणि उपचारासाठी येत असतात. रुग्ण पूर्णपणे बरे होण्यापर्यंत त्यांचा वैयक्तिक पाठपुरावा हे त्यांच्या कार्याची खास वैशिष्ट्य ठरली आहेत. रुग्णसेवेला सर्वोच्च प्राधान्य देणाऱ्या या केंद्राला भेट देण्याचं आवाहन डॉक्टर सुरेश सूर्यवंशी यांनी सर्वांना केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुरेश अ, पूनम सूर्यवंशी. मी हृदयरोग तज्ज्ञ आहे, इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट आहे आणि दोन हजार अकरापासून नाशिक येथे मी आपलं का कार्य करत आहे. सुरुवातीचे सहा वर्ष मी फुल टाईम इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट म्हणून वोकार्ड हॉस्पिटल नाशिक येथे सेवा देत होतो. दोन हजार सतरा सालापासून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आम्ही आमचं सूर्यवंशी हार्ट केअर क्लिनिक कॉम्प्लेक्स हे टिळकवाडी येथे अ, स्थापित केले होते. मागच्या आठ वर्ष त्या ठिकाणी आमची सेवा, आरोग्य सेवा चालू होती. आता नुकतंच अ, गेल्या महिन्यापासून आम्ही आमच्या परमनंट जागेत, ॲड्रेसमध्ये शिफ्ट झालो आहोत. तर तो आमचं हे सूर्यवंशी हार्ट केअर क्लिनिक हे तिडके कॉलनी येथे चांडक सर्कल जवळ निलेश ड्राय फ्रूटचं जे सुपर मार्केट आहे त्याला लागून दी आयडेंटिटी म्हणून बिल्डिंग आहे. त्याच्या तिसऱ्या मजल्यावर हे तीनशे सहा शॉप नंबरमध्ये शिफ्ट झालेलं आहे नुकतंच. आणि या ठिकाणी हार्ट आणि हेल्थ रिलेटेडच्या सगळ्या तपासण्या आणि मार्गदर्शन होत असते. येथे वेगवेगळ्या प्रकारचे हेल्थ चेकअप्स आम्ही कंडक्ट करत असतो. Basic health checkups, executive health checkups, advance health checkup आणि फुल बॉडी चेकअप्स इथे रेग्युलरली कंडक्ट होतात. हृदयाच्या स्पेशल टेस्टमध्ये इलेक्ट्रोकार्डिओग्राम म्हणजे E C G, two D echo जी हृदयाची सोनोग्राफी असते ती इथे होते. स्ट्रेस टेस्ट किंवा ट्रेडमिल टेस्ट ज्याला म्हणतो, ब्लॉकेज ओळखण्याची ही सगळ्यात सोपी टेस्ट असते, ती इथे होत असते. एक्सरे होतो, वेगवेगळ्या प्रकारच्या ब्लड टेस्ट या ठिकाणी होत असतात. बरेचसे खूप सारे जुने आणि नवीन रुग्ण या सगळ्या सेवांचा फायदा घेत असतात. कोणालाही हृदयाच्या काही टेस्ट संदर्भात मार्गदर्शन हवं असेल, जसं करोनरी अँजिओग्राफी झालं, अँजिओप्लास्टी झालं किंवा बायपास सर्जरी झालं, वॉल सर्जरीज झाल्यात, बलून सर बलून अँजिओप्लास्टी किंवा डिव्हाइस रिलेटेड काही आपल्याला मार्गदर्शन हवं असेल, ट्रीटमेंट हवी असेल, गायडन्स हवं असेल, तर त्या संदर्भात आपण या आमच्या येथे भेट देऊन त्या सर्व्हिसेसचा लाभ घेऊ शकतात आणि अगदी चांगलं व्यवस्थित मार्गदर्शन हे आपल्याला होऊ शकतं. बऱ्याच वर्षांचा अनुभव आहे आणि we believe in a believe in a holistic approach to the treatment. म्हणजे रुग्णाचा फक्त औषधांनी किंवा स्टेंट टाकून उपचार झाला पाहिजे असं नव्हं, तर त्याच्या लाईफस्टाईलमध्ये बदल झाला पाहिजे, खा आहार विहार आचारमध्ये बदल झाला पाहिजे, योगा आत्मसात केला पाहिजे, योगाच्या माध्यमातून मेडिटेशन झाला, प्राणायाम झाला, व्यायाम झाला, या या मेंटल स्ट्रेस कमी झाला पाहिजे, हसत खेळत ट्रीटमेंट झाली पाहिजे स्ट्रेस न होता. अशा प्रकारच्या बऱ्याच पद्धती आम्ही अवलंबत असतो आणि आम्हाला म्हणता येत नाही आम्हाला भेटायला या म्हणून, सो रेग्युलरली येऊ नये, पण ज्या वेळेला तुम्ही अडचणीत असाल, चेक करायची गरज असेल, इमर्जन्सी असेल किंवा काही तपासण्या करायच्या असतील, तर त्यावेळेला अवश्य आपण या सूर्यवंशी हार्ट केअर कॉम्प्लेक्सला तिडके कॉलनी येथे चांडक सर्कल जवळ निलेश ड्रायफ्रूट सुपर मार्केटला लागून दी आयडेंटिटी या बिल्डिंगच्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या आमच्या सूर्यवंशी हार्ट केअर क्लिनिक कॉम्प्लेक्सला अवश्य भेट देऊ शकतात आणि आम्ही हे अश्युअर करू की आपली निराशा अजिबात होणार नाही.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, नाशिक.